बबलू वारंवार फिल्डिंग मध्ये चेंजेस करताना दिसतोय. एक एक रन महत्वाचे आहे.
काटे की टक्कर, अध्यक्ष इलेव्हन वर्सेस बजरंग इलेव्हन संघ. पहिला चेंडू अजयचा.
विजय टू मादा, कोयता बॅट्समन असा हा मादा मोठे मोठे फटके मारण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि बघूयात आता आपण काय करतोय.
कोयत्याला धार लावून आलाय बरं का मादा. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. समोर आहे अजय, अजय समोर मादा.
गणेशचा फिटनेस, वारंवार गणेशला फिल्डिंग मध्ये
इथं मात्र वाईट स्वरूपाचा चेंडू आलाय, वाईट स्वरूपाचा चेंडू आलाय. धावसंख्येत धावसंख्या पोहोचती ती वीस धावा, वीस धावा. पुढचा चेंडू अजयचा, अजयचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा फसलाय, फटका फसलाय, बीट झाला बॅट्समन, खाली पडलाय. थोडस कमबॅक करावाच लागेल. वीस धावा आहेत, पंच्याहत्तर धावांचं आव्हान आहे. अजूनही पंचावन्न धावांची आवश्यकता आहे. पुढचा चेंडू अजयचा, पुन्हा एकदा बॅटची कडा. इथं मात्र बर्थडे बॉय इथं मात्र फेल ठरताना सलगचे तीन डॉट आलेले आहेत. सुर
जकडून जकडून ठेवलंय अजयने सोहमला आणि लालाचं माग सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्या संघासाठी चार धावा लालाने वाचवले आहेत आताच्या चेंडूमध्ये. आणि पुन्हा एकदा सोहमसाठी उत्कृष्ट असा मारलेला फटका.
आता मात्र सुरेख असा फटका, गॅप आहे, वन बाउन्स बाउंड्री बाहेर. सुरेख असा फटका, क्लासिकल विटारा ब्रिजा ग्लॅब शॉट, चौकार. एन एफ एल स्पेशल चौकार, चार धावा.
धावसंख्येत भर, धावसंख्या पोहोचती ती चोवीस धावा, twenty four runs on the board. पुढचा चेंडू
बघूया काय करतोय पुढच्या चेंडूला. आणि मारलेला पुन्हा एकदा फटका, पुन्हा चार धावा आणि फिल्डर पडतोय
पुन्हा एकदा गॅप भेदून काढलाय. काय फलंदाजी करतोय सोहम. सोहमची फलंदाजीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चौकार, दोन चौकार सलगचे आलेले आहेत. अठ्ठावीस धावा इथं मात्र लागलेल्या आहेत धावफलकावरती.
मैदानाच्या बाहेर प्रॅक्टिस करताना दोन बॅटीने भूषण फडतरे दोन बॅट घेऊन आपल्या संघासाठी मोठे फटके मारण्याची तयारी चालू आहे भूषण फडतरेंची. आणि त्यांचे
असं दृश्य आपण आधी पण पाहिलं होतं. महेंद्रसिंग धोनी दोन बॅट घेऊन प्रॅक्टिस करताना, इथं मात्र ऍडव्हेंचरस भूषण इथं मात्र दोन बॅट घेऊन सराव करताना. बघूया आजच्या दिवसामध्ये काय करतायत. मोठे फटके खेळण्याची क्षमता त्यांच्या मध्ये देखील आहे.
कदाचित प्रवीण रणवरे सरांनी त्यांना सांगितलं असावं की दोन बॅट घेऊन प्रॅक्टिस कर धोनीसारखी, कारण की ते त्यांच्या टीममधले एक अनुभवी असे फलंदाज आहेत. आणि लालाचा पुन्हा एकदा चेंडू लाला घेऊन आलेला आहे, कोयता बॅट्समन मादाचा, आणि हा बॉल गेलेला आहे डाळिंबामध्ये आणि चार धावा मिळालेल्या आहेत. चांगल्या पद्धतीचा स्कोअरबोर्ड पुढे ढकलण्याचं काम करत आहेत मादा आणि सोहम. जशी अपेक्षा आहे त्यांच्या संघाला त्यांच्याकडून तशी फलंदाजी करत आहेत. एक डॉट गेला तर दुसऱ्या बॉलवरती एक धाव घेऊन स्ट्राईक रेट स्ट्राईक चेंज करत आहेत.
नक्कीच कोयता बॅटर आहेत महादा, कोयत्याला चांगली धार लावलेली दिसते. बॉल जरी कडा लागली तरी इथं मात्र चौकार आलाय खेळपट्टीच्या आतमध्ये. पुढचा चेंडू लालाचा, बत्तीस धावा धावफलकावरती लागल्यात. पुढचा चेंडू लालाचा महादासाठी, इथं मात्र उंच गेला. काय होतंय पाहूया. गणा पुन्हा पळ कना कना.
गणाचा फिटनेस कामी येईना इथे. गणा पळ तू दना दना, आता विकेट होती पण तुझ्या ह्या हलगर्जीपणामुळे विकेट सुटलेली आहे.
असू द्यात
आणि संघाचे कॅप्टन बबलू नाराज गणाच्या वरती,
असू द्यात, एवढं वजन असून देखील मैदानामध्ये दाखल झालेत गणेश, त्यांचं देखील स्वागत आहे.
पण गणा सर पळत नाहीये ना दना दना. गणा पळला असता दना दना तर आता कोयता बाहेर गेला असता कना कना.
चला निश्चितच कना कना आणि दनादनाचा मेळ इथं साजला गेला. पुन्हा एकदा सोहम बर्थडे बॉय, चांगला फटका आलाय, उंच फटका आलाय. तिथे मात्र कुमार आहे आणि सुरेख असा झेल. इथं मात्र बर्थडे बॉयला आईस केक घेऊन बेकरीमध्ये परतावं लागतं, इथं मात्र विकेट गमवावी लागते. सोहम सुरेख अशी बॅटिंग करत होता आपल्या संघासाठी, मात्र झेल टिपला गेलाय.
आता आलेला आहे संघामध्ये, येत आहे मैदानामध्ये खणखणीत षटकारांचा बादशाह बंटी राऊत. अंड्याची पावर असलेला हा बंटी मैदानात दाखल झालेला आहे आणि एकदम दबक्या पावलांनी चाललेला आहे. जरी पावलं जरी दमाने टाकत असला तर मोठे फटके मारण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे.
दबक्या पावलाने आली. काय काय करतोय आता बघूया. दबक्या पावलाने अंड्याची पावर मला वाटतंय, अंड्याची भुर्जी खाण्यामध्ये ते मला वाटतंय स्मार्ट दिसत आहेत. पण आता मात्र संघासाठी खेळपट्टीच्या आतमध्ये दाखल होताना
लालाने संघासाठी बॅटिंगमध्ये पण चांगली कामगिरी केलेली आहे सर आणि बॉलिंगमध्ये सुद्धा तो त्याचं वर्चस्व दाखवत आहे. दोन विकेट घेतलेले आहेत.
नक्कीच हा सामना जर बजरंग इलेव्हन संघाने जिंकला तर मॅन ऑफ the match नक्कीच लाला असणार आहे. यामध्ये वावगं काही ठरणार नाही. मात्र अध्यक्ष इलेव्हन संघाला देखील कमबॅक करावं लागेल. इथं मात्र बंटीला बॅटिंग करावी लागेल. पुढचा चेंडू
बंटी टू लाला आणि बंटीच्या बॅटमधून कोणत्याही प्रकारचा रन नाही आलेली. मोठे फटके मारण्याच्या नादात बंटी चुकतोय आणि लालाचं चांगल्या पद- प्रकारचं बॉलिंगचं प्रदर्शन इथं पाहायला मिळतंय आपल्याला.
सुरेख असा डॉट स्वरूपाचा चेंडू लाला. लाला मात्र लालाची जिलबी इथं मात्र अजूनही पाहायला मिळते. लालाची जिलबी जिलबी खाऊन जलवा इथं मात्र मैदानाच्या आतमध्ये. पुढचा चेंडू लालाचा.
लालाचा जलवा आणि कुमारनी दोन कॅच घेऊन केलाय कालवा.
निश्चितच आता मात्र बंटीची अंड्याची पोळी मला वाटते तव्याच्या बाहेर.
आणि उत्तुंग असा मारलेला
षटकार, मोठा फटका.
आणि कोणत्याच
इथं मात्र मोठा फटका आलाय, क्लासिक फटका बंटीच्या बॅट मधून.
आणि ब आणि बंटीचं कोणत्याही प्रकारचं याच्यावरती एक्सप्रेशन नाहीये, कारण की बंटीची अंड्याची पॉवर ही बंटीलाच माहिती आहे.
बंटीला माहिती आहे सामना अजून संपलेला नाहीये, सामना जिंकेपर्यंत एक्सप्रेशन नाही देणार मी.
शेवटपर्यंत सामना नेण्याची क्षमता बंटीच्यात आहे आणि हा बंटी टू लाला पुन्हा एकदा मारलेला फटका पण चुकला आणि दांडी गोल.
इथं मात्र लालाचा कमबॅक. आता इथं मात्र जिलेबीचा जलवा. लाला लालाच्या गोलंदाजीवरती विकेट. इथं मात्र
आणि कॅप आणि कॅप्टन लहूजी आनंदात त्यांना टिप्स देताना. आणि चार षटकांच्या सामना सम- समाप्तीनंतर स्कोर झालेला आहे.
एकोणचाळीस एकोणचाळीस धावा धावफलकावरती लागलेत. बारा चेंडू आणि छत्तीस धावांची आवश्यकता आहे. सरासरी एका षटकामध्ये अठरा धावांची आवश्यकता आहे. काटे की टक्कर, अफलातून असा सामना. एकीकडे आहे अध्यक्ष इलेव्हन तर एकीकडे आहे बजरंग इलेव्हन. एकोणचाळीस धावा चार षटकाच्या समाप्तीनंतर. बारा चेंडू आणि छत्तीस धावा. कोण मारतय बाजी, कोण मारतय बाजी, कोण होतोय या मॅचचा विनर?
बंटीची जागा घेण्यासाठी आले आहेत गजू. आणि बाहेर बंटीने जाताना सांगितलंय की बॉलरवरती लक्ष द्या. आणि
गजू भैया इथं मात्र खेळपट्टीच्या आतमध्ये दाखल होत आहेत. Jersey number forty five Rohit Sharma fan आहेत आणि Mahada jersey number seven M S Dhoni Thala fan.
Pranav Kamble Pashabhai बॉलिंगसाठी आलेले आहेत. ताशा बाशा आणि प्रॅक्टिस करताना भूषणचा संघ.
Pasha भाई मैदानाच्या आतमध्ये पाशा, पाशाचा चेंडू महादासाठी. पहिला चेंडू पाशाचा.